Hello, good morning. कसे आहात सगळे? मस्त ना? मी पण एकदम छान आहे. आज मी तुम्हाला एक technique शिकवणार आहे. त्या technique तुम्ही फॉलो केलात का नाही, तुमचं tension, stress सगळं छू मंतर गायब होऊन जाणार. त्यामुळे लक्षपूर्वक हा व्हिडिओ बघा आणि नंतर तुमचे सगळे जवळचेना पण शेअर करा, का म्हणजे खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे हा. हल्ली काय झाले बघा, सगळ्यांना tension आयुष्यात, stress, मुलांच्या परीक्षा, आईला stress, किंवा घरात कामवाली आली नाही stress, ऑफिसला निघालात ट्रॅफिक जॅम stress, कामाचं stress, deadlines आपल्याला फॉलो करायच्या असतात त्याचं stress. त्यामुळे अगदी आपलं लाईफमध्ये stress भरलेला आहे, त्याच्यामुळे tension येते. तुम्ही कुठल्याही डॉक्टरकडे जावा चेकअपला, तुम्हाला डॉक्टर काय म्हणणार? पहिलं तुमचं लाईफस्टाईल बदला आणि दुसरं stress घेऊ नका. या दोनच गोष्टी डॉक्टर सांगतात. लाईफस्टाईल बदला पहिली गोष्ट. आता लाईफस्टाईल म्हणजे काय? म्हणजे जीवनशैली, म्हणजे आपला आहार, आपलं आरोग्य, आपली झोपायची वेळ किंवा आपला रिकामा वेळ आपण कसं घालवतो, हे सगळं जीवनशैलीत येते. आपला आहार आपण चांगला घरी बनवलेला आहार आपण घ्यायचा असतो. फळं आणि भाज्या ह्याचा भरपूर उपयोग करायचा, पाणी भरपूर प्यायचं, ते नॅचरली आपलं आरोग्य व्यवस्थित राहते. एवढेच का, आपले खाणे पिण्याच्या वेळा पण ठरवून ठेवायच्या. एखाद दिवस जरा पुढे मागे होईल, पण नाही ते जरा ठरवून ठेवायचं. रोजचं तुमचं व्यायाम, वॉकिंगला जाणं, हे सगळं ठेवायचं. झोपायची वेळ, झोपायची वेळ पण व्यवस्थित घालाय ठेवायची, म्हणजे एकाच वेळेला नाही तर असं नाही आज दहाला झोपलं उद्या बाराला, असं नाही करायचं. शक्यतो झोपायची वेळ पण एकच ठेवा. त्याच्याशिवाय तुम्हाला मोकळा वेळ असला ते तो मोकळा वेळ कसा घालवता हे बघा. चांगली एखाद हॉबी लावा. आणि हे सगळं म्हणजे जीवनशैली येते. आपण रोजचा दिवस कसं जगतो, कसं घालवतो तो.
हे जीवनशैलीत बदल म्हणजे एका दोन दिवस बदलायचं का? नाही. ही जीवनशैली आपली रोजची असायला पाहिजे. असं नाही चार दिवस केलं मग सोडून टाकलं, नाही. जीवनशैली म्हणजे आपलं रोजचं जीवनशैली, रोजची जीवनशैली व्यवस्थित असायला पाहिजे. ह्याला लाईफस्टाईल म्हणतात. आता आपला लाईफस्टाईल, आता काही लोक रात्री एकला झोपतात, दोनला झोपतात, बाराला जेवतात, अशी लोकं असतात. त्यामुळे डॉक्टर काय म्हणतात, नाही, लाईफस्टाईल बदला. त्यामुळे पहिली गोष्ट आपली लाईफस्टाईल म्हणजे जीवनशैली बदलायची. तर झाला एक, ओके, जीवनशैली बदलायचं जमलं तुम्हाला, बदलणार तुम्ही आता. आता stress, stress कशानं येतो? हां, मी म्हटलं तसा मुलांच्या परीक्षा, आईला tension, आईला stress, घरात कोणी पाहुणे यायचे आहेत, आईला stress, मीटिंग आहे ऑफिसमध्ये, बाबांना stress. त्या हे स्ट्रेसच्या वेळेला काय होते माहिती का? हे stress म्हणजे आपले मनातलं आहे. मनात असं तुमची stress लेवल जास्त झाली का, एखादं केमिकल बाहेर येतो आणि त्याच्यामुळे stress वाढते आणि त्या स्ट्रेसमुळे तुम्हाला आजार येऊ शकतात. तर बी पी असेल आणि काय शुगर असेल, थायरॉइड असेल आणि कुठल्याही किती तरी प्रकारचे डिसीज तुम्हाला त्या स्ट्रेसमुळे येत असतील. म्हणजे हे बघा, लक्षात ठेवा, stress मानसिक असतो पण त्याचं रिझल्ट फिजिकल डिसीजमध्ये रूपांतर होते. ते आता मी तुम्हाला हे सगळं stress किंवा tension नाहीसं करणारं technique किंवा मंत्र म्हणा सांगणार आहे आणि शिकवणार आहे. हे तुम्ही फॉलो केलात का नाही, तुम्हाला कधीच stress येणार नाही किंवा कधी तुम्हाला tension येणार नाही. ते आपण काय करायचं? हं? आता तुम्ही ऑफिसला निघालाय, तुम्हाला मीटिंग अटेंड करायची आहे अकराला, खूप ट्रॅफिक जॅम झालेला आहे. अशा वेळी आपण stress न घेता म्हणायचं एवढंच ना, दोन मिनिटांना क्लिअर होते. काय ते हां, किंवा पाच मिनिटांना क्लिअर होते. एवढे काय काही stress घ्यायचं नाही. तोपर्यंत एखाद गाणं लावायचं, छानपैकी ऐकत बसायचं. ओके, stress येत नाही. घरात चौघं जेवायला येणार आहेत. हो, काय स्वयंपाक करू, काय करू, पहिल्यांदाच येतात ते. एवढ्यात ना चौघं तरी येणार. मी दहा दहा लोकांना स्वयंपाक केलेला आहे. मग काय, रोजच्याप्रमाणे सगळं थोडंफार पूर्वतयारी आधी करून ठेवायची, एवढंच ना, काय ते. बघा, मी शिकवणार technique किंवा मंत्र एकदम सोपा आहे, एवढंच ना म्हणायचं. मुलांच्या परीक्षा, ओके, त्यांना अभ्यास केलेला आहे व्यवस्थित, एवढंच ना, त्याचा अभ्यास करा. आयुष्यात कितीतरी परीक्षा असतात, ओके, एवढंच ना म्हणायचं आणि पुढे चालायचं. तुम्ही एवढंच ना म्हणालात की काय होते, तुम्ही बोललेली वाक्य हे मेसेज आपले मनाला जातो, माइंडला जातो आणि तुमचे माइंडला कुठल्याच प्रकारचा stress होत नाही. बघा किती सोपा मंत्र आहे, एवढंच ना. मोलकरीण आली नाही, एवढंच ना. मला हवी असलेली भांडी घासून घेते, बाकीची ठेवते, उद्या आल्यावर घासेल ती, एवढंच ना, काय ते. एवढा सोपा मंत्र आहे किंवा एवढा सोपा technique आहे, एवढा आपण फॉलो केला का नाही कधीच आपल्याला stress येत नाही, कुठलं tension येत नाही. आहार तुमचा आधी नीट बघा, जीवनशैली व्यवस्थित करा. जीवनशैली म्हणजे आपलं लाईफस्टाईल, म्हणजे खाणं पिणं फिरणं सगळं, झोपणं सगळं काही आलं. जीवनशैली व्यवस्थित मॅनेज करा. आणि दुसरं काही झालं तरी एवढंच ना, तेच काय, आज नळाला पाणी आलं नाही एवढंच ना, बाहेरनं जाऊन पाच लिटरचं हे काय म्हणतो आपण कॅन घेऊन यायचं, हां, किंवा मुलाला सांगते पाच लिटरचं कॅन आणून दे बाबा, झालं की एवढंच ना, काय ते वीस रुपयाला तरी पाच लिटरचं कॅन येते, हां, त्यामुळे ते काही tension घेण्यासारखं काहीच नाही आहे.
एवढंच न, हा मंत्र आहे, हे technique आहे. एवढं तर तुम्ही फॉलो करा, तुम्हाला आयुष्यात कधीच कुठलाही tension येणार नाही, कुठला stress येणार नाही. आणि stress आणि tension न आल्यामुळे तुमचं आरोग्य कायम चांगलं राहील. तुम्हाला कधीच कुठलीच बी पीची गोळी, शुगरची गोळी लागणार नाही. ते आजपासून हे करून बघा and it works out. माझ्या अनुभवानं सांगते मी. पूर्वी मी पण tension घ्यायची, stress घ्यायची, पण नंतर मी ठरवलं नाही, असं करायचं नाही, आपलं आरोग्य आपल्या हातात आहे, म्हणून मी हा मंत्र फॉलो केला. तुम्ही पण फॉलो करा, तुम्हाला कधीच कुठला आजार होणार नाही आणि तुम्ही छान मस्त राहाल. बघा, तुम्हाला काय वाटलं ह्या टेक्निकबद्दल मला नक्की कळवा. अच्छा, have a good day.